यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. कुख्यात गुंड निलेश घायवळवरती हल्ला झालाय. धाराशिव जिल्ह्यामधील अंद्रुडमध्ये हा हल्ला झालेला आहे. जगदंबा यात्रेनिमित्त भरवलेल्या कुस्तीच्या फडामध्ये हल्ला झाल्याची माहिती समोर येते. कुस्तीच्या फडावर निलेश घायवळ आल्याचा राग मनात धरून हा हल्ला करण्यात आलेला आहे. अहिल्यानगरच्या जामखेडमधील पैलवानानं हल्ला केल्याची माहिती मिळते. वाशी पोलीस स्टेशनमध्ये 15 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिवाय कोणताही गोंधळ दाखल झालेला नाहीये. कुस्ती आयोजकांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. असा कोणताही हल्ला झाला नव्हता, चुकीच्या बातम्या पसरवल्या जात असल्याची आयोजकांनी बाजू मांडलेली आहे. कुस्ती आखाड्याचे आयोजक ज्ञानेश्वर गीते यांनी ही माहिती दिली आहे. कोणताही गोंधळ त्या ठिकाणी झाला नाही असं स्पष्टीकरण कुस्ती आयोजकांनी दिलेलं आहे. मात्र कुख्यात गुंड निलेश घायवळवर एका पहलवानाने हल्ला केला असल्याचं समजतं आहे आणि हा हल्ला झालाच नाही असं आयोजकांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, नेमका हा हल्ला झालाय की आयोजकांच्या म्हणण्याप्रमाणे असा कोणताही हल्ला झालेलाच नाहीये?
नक्कीच जान्हवी, जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातील अंद्रुड येथे जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या फडाचे आयोजन करण्यात आले होते आणि या फडामध्ये जे आहे ते कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्यावरती हल्ला झाल्याची माहिती आपल्याला मिळाली होती. परंतु जर आपण याची माहिती घेतली असता, आयोजकांशी विचारलं असता अशी कोणतीही घटना घडली नसल्याचं आयोजकांकडून आपल्याला सांगण्यात आलंय. मात्र जो त्या ठिकाणी गोंधळ झाला त्या गोंधळाप्रकरणी जे आहे ते वाशी पोलीस स्टेशनमध्ये काही जणांवरती गुन्हा नोंद केल्याची आपल्याला माहिती मिळते.
मग जर हल्ला झालाच नाही म्हणतायत असं आयोजकांचं जर म्हणणं आहे तर गुन्हा कोणता दाखल झालाय?
एकूणच जर बघितलं तर जर आता आयोजकांकडून आपल्याला असं सांगण्यात येतंय की मारहाण वगैरे अशी कोणतीही घटना झाली नव्हती, मात्र त्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला होता आणि त्यानंतर मग पोलिसांनी जो आहे तो सुमोटोतून हा गुन्हा दाखल केल्याची आपल्याला माहिती मिळते. जान्हवी.
अगदी धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.